घे ते आमच्या विहानने टाकले तुला, घे.
हे घे, टाक टाक, इथंच टाक की.
दिसते, टाक बाहेर टाक.
दमान पडशील दमान. कॅब जरा मागत कर, इकडे करूया.
जरा जरा गावात
हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. रात्रीचे साडेआठ काहीतरी झालेले आहेत आणि मी आता तयार झालेली आहे, कारण की गावात भावकीमध्येच आंबील घुगरीचा कार्यक्रम होता. सो त्यांनी बोलवलं होतं घरातल्या सर्वांना प्रसाद घ्यायला आणि गाणं पण ठेवलं होतं. म्हणजे देवी रेणुकासाठी आंबील घुगरीचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये गाणं ठेवतात त्या देवीसाठी. तर ते पण होतं, तर ते पण पाहायला आम्ही जात होतो. माझ्या मावश्या पण आल्या होत्या, कारण की बाबांना पाहायला त्या आल्या होत्या, त्यांना पण ते इन्व्हिटेशन होतं, त्यामुळे ते पण राहिलं होतं. सो आम्ही सगळे मिळून जात होतो. हे आमच्या गावातलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे गावात आतमध्ये. सो त्याचा एक छोटा व्हिडिओ.
नाही नाही, घरात गेल्या तर देतो ते तिथं मंदिरात देत ती ह्याच्यात देते
बॉटल नाही आणली रे बाबू, चल तिथे घरात जाऊन बॉटल आणायला पाहिजे होती.
देते की पाणी.
हं? गटारीत पडशील.
दादा.
आमचं गाव आतमध्ये खूप मोठं आहे आणि गा आतमध्ये जसं जाल ना तशा जुन्या गल्ल्या आहेत, जुन्या पद्धतीची घरं आहेत. त्यामुळे मला हा एक सेपरेट मी व्हिडिओ घेतलेला आहे या घराचा. आणि इथे तुम्हाला हे जुन्या पद्धतीचं घर बघायला मिळेल. मला हे अशी घरं खरंच खूप आवडतात आणि इथे तुम्ही बघू शकताय. आधी ज्या प्रकारची घरं होती त्या प्रकारचं पूर्ण सारवानाचं घर आहे. चूल, त्या चुलीवरची रांगोळी, खूप छान वाटतं हे असं पाहायला. चुलीवरची डिझाईन छान काढले. चुलीवर म्हटलं हे रांगोळी चुलीवर भारी काढले.
रांगोळी.
चुलीवरची रांगोळी भारी काढली म्हटलं.
बाळ झाली रुपाली, बाळ झाली आणि रांगोळी काढून बाळ ते राधिका ती मुलाला बघायचं सोडून ते रांगोळीचा फोटोच काढून ठेवली.
आणि मी तेच व्हिडिओ केला. रांगोळी कुणी काढली?
नाही रुपाली.
भारी काढले. ओ ग, हा चल चल. एक्सप्लेनेशन द्यायला पाहिजे त्याला, एक्सप्लेनेशन. गाणं म्हणायला येणारी जी लोकं होती त्यांच्यासाठी हे मंडप वगैरे घातला होता. आणि गावच्या ठिकाणी हे खूप चालतं, म्हणजे ज्यांच्या घरी रेणुकाचं दर्शन आहे, देवदर्शन, ते आंबील घुगरीचा कार्यक्रम करून अशी देवाची गाणी ठेवतात. आणि हे प्रतीक पाटील आहेत, आणि गावी खूप त्यांची एक ओळख आहे. प्रतीक पाटील, तानाजी पाटील, बळीराम पुजारी हे देवी रेणुकाचे असे आंबील घुगरीचे कार्यक्रम करतात. त्यांची देवी रेणुका रेणुकांची मस्त मस्त गाणी म्हणतात आणि कथा वगैरे सांगतात. सो हे ऐकायला बऱ्याच बायका येतात. तर मी पण आज गेले होते आणि ऐकत बसले होते. रात्री दोन वाजता बरोबर कार्यक्रम संपला आणि रात्री दोन वाजता मग आम्ही घरी जायला निघालो. अंधार पण होता, तुम्ही बघू शकताय किती अंधार आहे आणि लोक सगळी आता घरी जायला निघाली होती.
नाही, नुसतं बळजबरी नका नका नकाड घालीत आव.
माशा येऊन बसल्या तिथे मस्त.
हम्म.
थोड्या
मग आईच बरी.
जावाई येऊन बसला बाई वनवा आणि सगळं माशा मारत त्याला परवा वनवाच बाहेर.
हम्म. मग आता गीताला लागलं. हम्म.
लई माशा.
हो, लई माशा तोंडावर गेला शेवटी जावाई.
होय, काय करायचं बाई. लई.
सगळ्या माश्याच तोंडावर यायला लागल्या.
हम्म. राहा व्यवस्थित मग.
झालं का?
ना तू टीचर आणि स्टुडंट.
ओके, मी टीचर आणि तुम्ही स्टुडंट. चला पटकन फिनिश करा,
हा ओ टीचर.
नाही तर फटके देईन.
हा.
कुणाचं काय खाईत नाही, कुणाचं आम्ही घेत नाही, कुणाची पंचायती करीत नाही, कुणाच्या दारात नाही, कुणाच्या घरात नाही.
काय सांगते,
हा हा ओ टीचर.
आमचं काम भलं आम्ही भलं.
करा.
Continue.
होय, दोन सुना आहेत.
O N
लेक माझं खोली घेतली, जागा घेतलाय, पोरांनी.
E one.
हम्म.
O N E one.
हां, टीचर आवडल्या का तुम्हाला?
हा.
कशा आहेत टीचर?
छान आहे प्रिन्सेस.
मी मी टीचर आहे ना, मग टीचर कशी आहे तुमची?
प्रिन्सेस.
काय
प्रिन्सेस. आणि टीचर्सला ना प्रिन्सेस बोलतात.
प्रिन्सेस?
हा.
प्रिन्सेस आहे मी?
हा.
<laughs> कोणाची प्रिन्सेस आहे?
प्रिन्सेस.
हम्म, काढ.
नाही, प्रिन्स मॅडम.
हम्म.
प्रिन्स मॅडम शिकवत असते.
हम्म, काढ.
पण ते वर ठेव.
फणस
हे कुठून आणलं फणस हे?
फणस आणला माधुरी आहे.
मला एक दे.
आम्हा मला दे पिल्या.
तर
फणसाचा वास घमघमला.
घमघमला.
कसला वास आहे?
छान आहे ना?
छान आहे.
कसला छी वास.
नको आता बाहेर फणस
खूप घाण आहे वास.
अरे फणस आहे, छान असतो तू.
फणस असतोय, छान असतोय पिल्या.
स्वीट आहे, खाऊन बघ.
खाते.
टेस्ट करून बघ ना विहान.
दीदी, माझं फेवरेट आहे.
हा, लई छान.
वेगळे करून ये इकडे.
खाऊन बघ, खाऊन बघ ना छोटस.
खा खा.
अरे उष्ट नाही, मी उष्ट नाही, मी हाताने ओढलंय.
उष्ट नाही रे,
दिलंय ना.
रे ब्राह्मण.
हे घे, हे घे. थांब, काढतो.
बी काढून टाकायची त्यातली,
गुळगुट नाही आहे, चावतोय.
जरा वडीतलास काय?
हे घे. गोड आहे का नाही?
खाऊन बघ
कलिंगीसने केले.
अरबट अरबट काय खायचं.
कसं आहे.
छान. आ? पडशील की रे इथनं, पाय बी अडकल त्याच्यात. त्याच्यात पाय निसटला तर पाय दुखल का नाही?
का मस्ती करतोस रे?
उद्याला शेतात जायचं. ए पिल्लू.
काय आहे? कुठे?
कसं करतो?
विहानला बेडूक दिसलाय. विहान असला नाचायला लागलाय जसं काय बापरे, तिकडे कधी बघायला मिळत नाही. ये बापरे, कसला डेंजर आहे ना. विहानचा फ्रेंड आहे तो, है ना?
अरे त्याच्या आत गेलं
विहानचा फ्रेंड आहे, फ्रेंड है की नाही?
बाबा.
अरे पायात आलं विहान, तो बघ.
So funny.
अरे हा बघ. चल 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 घरात. धुतले ना.
काय म्हणे?
बेडूक दाखवायला आणि पायात आला म्हणताना आरडायला लागलाय.
चला चला चला.
पाच मिनिटात कुई करतो.
कुठं आहे बिडू?
ते बघ तिकडे बघ.
कुठं?
घाबरट ए घाबरटा
काय केलं आईने?
कसं घाबरतो.
गावी पाऊस चालू आहे, म्हणजे अधूनमधून पाऊस, खूप मोठा पाऊस पडतोय, वळवाचा पाऊस असं म्हणतात त्याला. आणि विहान प्रत्येक गावी जो पाऊस पडतो त्याच्यामध्ये भिजतो. आणि तुम्ही इथे बघू शकता रोडवरती जाऊन विहान खूप भिजला आणि मस्त डान्स करत होता, मस्त एन्जॉय केला.
काय?
काढ ते ते.
पडशील पडशील दमान, पडशील दमान. कॅब जरा मागत कर, इकडे करूया.
मग पाणी प्यायले.
आणि गाडी येईल, गाडीकडे बघायचं. आणि ते पायात काच बीच लागल तिथं. टोपी भिजली बघ आता. गाडी येईल बघ.
ए तुम्हाला नको नव्हे, तुम्हाला मिक्स द्या. हा मिक्स द्या, मिक्स. काय झालं? सर्दी झाली तरी पण गोला.
हे समोरचं आहे आमचं घर आणि ही आहे आमची गल्ली, खूप मोठी आहे. दुपारचं घराबाहेर कोणी जास्त दिसत नाही, खूप ऊन आहे. आणि संध्याकाळ झाली की मग सगळे गल्लीमध्ये मस्त मुलं खेळतात किंवा सगळे आपापल्या दारात येऊन बसतात.
वरती दोघांना छान असे झोपाळे बांधलेले आहेत. झोपा. पावसाचं वातावरण झालंय आज पण.
पाऊस काय कमी नाही आहे.
मग येऊ देत ना पाऊस. किती छान वाटतंय ना वरती, मस्त हवेशीर.
मला पाणी आणायचं, भरपूर पाणी प्यायचं.
हे घे, हे घे, हे घे.
मंकी शेंगा धर, शेंगा.
टाक टाक.
हा फेक, घे ते आमच्या विहानने टाकले तुला, घे.
हे घे, टाक टाक. इथंच टाक की, बाहेर जावं.
अरे वा, कसलं डेंजर दिसतंय. टाक बाहेर टाक.
काढलं त्याने आता ते. अरे
अरे घाबरून गेलं. हे बघ इकडे पण आहे. मामी वरतून येईल बाबा, मला भीती वाटते.
ते
हो येतोय.
कुठे अडतून
हम्म, हे घे.
कुठे?
ते बघ झाडाचा पाला कसं तोडून खायला लागले ते बघ. बाई घरात बिरात येईल मामी.
हो येतोय घरात.
तिकडनं येईल, दरवाजा उघडाचा आहे. भीती वाटते मला.
हं.
ते मग ते ते
एकदा इथल्या इथल्या वरच्या ह्या खापऱ्या काढून खाली येऊन शेंगा, घरातल्या इथल्या शेंगा खाऊन गेलेली माकडं. वरती गेलेत, घरावर गेलेत आपल्या विहान.
चिंपंची आहे का?
चिंपांजी आहे.
कोण?
छान छान वातावरण गावाकडचं आमच्या, मस्त झाडी, पावसाळी वातावरण आणि सुंदर अशी हवा. ओफ.
आणि त्याला जाऊन भेटून तरी कुठे यावं. बदलायला भेटलाय.
ही आमची चेंदाई, आमचा विहान.
तुम्ही आहे बरे ना हो?
हे हाय, कशी वाटले मंकी
सगळी गेली मंगळवारी.
नाही आहे सगळे.
तुला?
ते अरे भेटायला जायला नंतर ना
गावाला खूप छान.
छान असतं ना गावी?
भेटायला ते तिकडे तिकडे माहेरला गेलेत परवा.
जाऊ जाऊ.
आठ दिवसापासून मी हा vlog शूट करत आले होते, तर हा vlog मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.